खेल
फुटबॉलच्या खेळात संघ दाखवितात संघर्षाचे प्रदर्शन. राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेत उतरले राज्यातील सोळा संघ. वर्ध्यात राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेला प्रारंभ. फुटबॉलच्या जिल्हा स्टेडियमवर आयोजित राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेत भंडारा विरुद्ध वर्धा या दोन संघात झालेल्या आक्रमक लढतीचे क्रीडाप्रेमींचे लक्ष वेधले. मैदानात वर्धाच्या खेळाडूंनी चुरस दाखवत सामन्यात चार शून्याने आघाडी मिळवत दणदणीत विजय प्राप्त केला आहे. यावर्षी या स्पर्धेत राज्यातील एक से बढकर एक चमू सहभागी झाले आहे. कामठी येथील रब्बानी फुटबॉल क्लब या संघाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विदर्भातील सर्वात आघाडीवर असलेला हा संघ सेमीफायनल मध्ये पोहोचता का याकडे लाग- लक्ष लागले असताना वर्धा, चंद्रपूर, नाशिक, पुसद, गडचिरोली आणि नागपूर येथील संघ देखील आपला खेळ आक्रमकपणे मैदानावर दाखवित सरस आहे. त्यामुळे आठ ते बारा जानेवारी अशा पाच दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत अंतिम लढत नेमकी कोणत्या संघात होते याकडे लक्ष लागले आहे. पोलीस बॉईज वर्धा आणि इक्बाल भाई मित्र परिवार तसेच वर्धा जिल्हा स्टेडियम मित्र परिवार तर्फे वर्ध्यात राज्यस्तरीय फुटबॉल चषक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत राज्यभरातून विविध जिल्ह्यातील सोळा संघ सहभागी झाले. या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले असून स्पर्धेला सुरुवात झाली आहे. पाच दिवस चालणाऱ्या या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेची अंतिम लढत बारा जानेवारी रोजी होणार आहे.
उनके कैप्टन है।
नमस्कार, मरहूम इक्बालभाई स्मृती प्रित्यर्थ आपण राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचं रात्रकालीन या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
अच्छा खेल का प्रदर्शन देखने को मिल रहा है।
स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे आणि मागच्या वेळेस विदर्भस्तरीय असताना ही स्पर्धा यावेळेस आपण राज्यस्तरीय अशा मोठ्या प्रमाणावर घेतलेली आहे.
बहुत बढ़िया खेल का प्रदर्शन
सध्या या टुर्नामेंटमध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, पुणे, नाशिक, वाशिम, पुसद, यवतमाळ अशा सगळ्या जिल्ह्यांमध्ये जवळपास सोळा टीम्स आलेल्या आहेत आणि आठ तारखेपासून सुरू होणार आहे टुर्नामेंट.
हमारे यहाँ वर्धा के खेल प्रेमी व्यापार भीड़ के बीच बॉल गोलकीपर के पास लेफ्ट डिफेंस
बारा तारखेला आपला शेवटचा मॅच खेळेल, म्हणजे आठ ते बारा, आठला उद्घाटन आणि बारा तारखेला समारोपाचा कार्यक्रम राहील, त्या दिवशी फायनल मॅच राहील.
अच्छा खेल यहाँ दिखाता नजर आता है।
अतिशय उत्तम खेळ इथे सुरू आहे. काल इथे भंडारा आणि वर्धा ही अतिशय उत्कंठावर्धक मॅच झाली, ज्या चार झिरोने वर्धेने विजय प्राप्त केला.
छोटू के पास रब्बानी बढ़ाते हुए
रब्बानी फुटबॉल क्लब कामठी जी विदर्भातली सर्वात मोठी टीम आहे, ही टीम सुद्धा प्रथमच वर्ध्यामध्ये खेळत आहे आणि माझी सर्व नागरिकांना, सर्व क्रीडाप्रेमींनाही विनंती आहे की त्यांनी या स्पर्धेचा, या फुटबॉलचा, या क्रीडेचा कम पूर्णपणे आनंद लुटावा आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
रब्बानी वर्सेस बुलढाणा एक अच्छी मजबूत टीम मानी जाती है कामठी से। अच्छा खेल का प्रदर्शन वहां देखने को मिला है। बॉल गलत,
बारा तारखेला फायनल जरूर आहे. माझी सर्वांना विनंती आहे, आपण जरूर या.
रब्बानी डिफेंस के पास बॉल।
काय काय या स्पर्धेमध्ये एकूण सोळा टीम्स आहेत आणि सोळा टीम मध्ये प्री क्वार्टर, प्री क्वार्टर नंतर क्वार्टर फायनल, क्वार्टर नंतर सेमी फायनल आणि त्यानंतर फायनलचा सामना खेळण्यात येईल.
बॉल को फिर राइट कीपर उन्होंने बदला है. बहुत अच्छी बॉल, अच्छा कलेक्ट किया है.
त्यामुळे पाच दिवस चालणारे टुर्नामेंट शेवटच्या दिवशी थर्ड प्लेस आणि फायनल या दोन मॅचेस असतील आणि त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे अकरा तारखेला दोन सेमी फायनल्स इथे खेळवण्यात येतील.
बहुत आगे अच्छी पास देते हुए किसी पासिंग बनाते हुए और ये बॉल, लेकिन इतना ही अच्छा गोलकीपर यहाँ सेव किया है गोल.